रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. एचडीएफसी बँक व ग्रामपंचायत तरणाखोपच्या विद्यमाने रक्तदान शिबिर. रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, महिलांनीही केले रक्तदान. एचडीएफसी बँक व पेण ग्रामपंचायत तरणाखोपच्या सहकार्यानं रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचं आयोजित राजजीप शाळा तरणखोप इथं करण्यात आले होते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ असल्यानं जास्त लोकांनी रक्तदान करणं गरजेचं आहे. रक्त हे कुठल्या प्रयोगशाळेत तयार करता येत नाही, त्यामुळे रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तसाठा होण्यासाठी एचडीएफसी बँक पेण, जनशक्ती आघाडी, शिवजयंती उत्सव ग्रुप तरणखोप यांच्या सहकार्यानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले असल्याचं एचडीएफसी बँकेचे बळीराम पाटील यांनी सांगितलंय. या शिबिराप्रसंगी सिव्हिल हॉस्पिटल ब्लड बँक अलिबागचे डॉक्टर गोसावी, वैभव कांबळे, अभिषेक घरत, सुभाष भगत, मंगेश पिंगळे, महेश घाडगे यांनी रक्त संकलनाचं काम पाहिलं, तर एचडीएफसी बँकेचे अस्मिता पाटील, धनंजय पाटील, बळीराम पाटील, अजिंक्य जाधव, मंगेश पाटील, स्वप्नाली पाटील, मयूर शिंदे, तुषार पाटील, आशिष भोईर आदी बँकेचे कर्मचारी उपस्थित होते. तसेच दिनेश शेठ पाटील, गजानन पाटील, किरण पाटील, रुपेश पाटील, ॲडव्होकेट निलेश पाटील, लक्ष्मण पाटील, उपसरपंच सचिन पाटील, आनंद पाटील, सारिका पाटील आदी मंडळींची विशेष उपस्थिती शिबिराला लाभली असून रक्तदात्यांनी ही शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदान केलंय. तर मान्यवरांच्या हस्ते रक्तदात्यांना सर्टिफिकेट देण्यात आलंय.
रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि रक्त हा मानवाला खूप उपयोगी असणारी एक वस्तू आहे. ती कुठल्याही आपल्या प्रयोगशाळेत किंवा कुठेही तयार केली जात नाही. त्यामुळे हे रक्तदान करणं खूप महत्त्वाचे आहे. आज इथे आमच्या एचडीएफसी बँक यांच्या सौजन्याने आणि शिवजयंती ग्रुप उत्सव तसेच जनशक्ती आघाडी यांच्या सहकार्याने आम्ही इथे आज रक्तदान शिबिर लावलेलं आहे आणि या शिबिरासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. या शिबिरामध्ये आमच्या एचडीएफसी बँकेचे स्टाफ तसेच ग्रामस्थ यांनी खूप मेहनत घेऊन आज हा इथे रक्तदान शिबिर सक्सेस केलेला आहे. आणि मी असे आवाहन करतो की यापुढे जिथे जिथे रक्तदान शिबिर लावले जातील तिथे जास्तीत जास्त तरुण माणसांनी किंवा तरुण पिढीने पुढाकार घेऊन हे रक्तदान करावे.